आता तुम्ही सांगितलं आम्ही मोदींच्या पाठीमागं आहोत या कार्यासाठी. आपण पुलवामामध्ये देखील मोदींना पाठिंबा दिला होता. काय केलं? एअर स्ट्राईक केला आणि एकोणीसशे केंद्र सरकार आणलं त्यांनी. अतिरेक्यांच्या नावावर आणि हिंदुत्वाच्या नावावर त्यांनी केंद्र सरकार आणलं. पुलवामाची चौकशी झाली का? पुलवामामध्ये आरडीएक्स आणले ते कोणी आणले त्याची चौकशी झाली का? त्या मेजर एक कर्नल त्याची चौकशी झाली का? ते चाळीस सैनिक मारले गेले त्या हल्ल्यामध्ये, त्याची चौकशी झाली का? असाच आम्ही आवाज त्याही का वेळी काढला होता. आणि फक्त एअर स्ट्राईक धुरा या देशाच्या देशाची धुरा यांच्याकडे आहे. हे देश चालवण्यामध्ये सक्षम फेल झालेले आहेत. इंटेलिजन्स ब्युरो हा फेल आहे. देशामध्ये आता कमीत कमी दोन लाख सैनिकांची गरज भरती आहे. दोन लाख सैनिक जागा रिक्त आहेत आणि त्या काश्मीरमध्ये तुमचं जे सैन्यबळ आहे ते कमी आहे, सीआरपीएफचं सैन्यबळ आहे ते कमी आहे आणि म्हणून तिथं सुरक्षा रक्षक देखील नाही. त्या पहलगाम जो आहे त्या पहलगाम हा जो असा परिसर आहे, खाली पहलगाम आहे आणि उंच ज्या ठिकाणी हल्ला झाला दीड ते दोन किलोमीटर वर डोंगरावर आहे, तिथं जाण्यासाठी देखील एक दोन फूट पण जागा नाही, तिथं घोड्यावरच जावं लागतं. आणि अशा परिस्थितीमध्ये लोक हातात जीव घेऊन त्या ठिकाणी जातात. परंतु जे या सरकारने सांगितलं की या काश्मीरमध्ये आता काही नाहीये, त्याचं उदाहरण कालच आपल्या समोर आलेलं. मित्रांनो, योग्य वेळी आता आपण सावध राहिलं पाहिजे. हा देश कसा चाललाय हे पाहिलं पाहिजे, हे सरकार कसं चाललंय हे पाहिलं पाहिजे आपण. आणि हा मीडिया मीडिया देखील पूर्ण त्यांच्या ताब्यात असल्यामुळे खऱ्या परिस्थितीचा त्या ठिकाणी ते शोध घेत नाही. आता हे आठ असू दे, आठ दहा दिवसामध्ये हे प्रकरण परत ते दडपून टाकतील असं मला वाटतं, कारण की यामध्ये ह्या हल्ल्यामध्ये पण देखील मला संशय वाटतो. इलेक्शन समोर आहे, प्रत्येक वेळेस काही ना काही मोडस ऑपरेंडी, ही जी मोडस ऑपरेंडी आहे बीजेपीची आलेली आहे आणि म्हणून याचा याची पूर्णपणे चौकशी व्हावी. त्याचबरोबर पुलवामामध्ये जो जे हत्याकांड घडलं सैनिकांचं त्याची देखील चौकशी व्हावी आणि देशासमोर देशातील नागरिकांना कळावं की पुलवामा कशामध्ये कशामुळे झालं आणि कोण कोण त्यामध्ये सहभागी आहे. मित्रांनो, हे आज खरोखर जी टीव्हीवरची आपण दृश्य पाहिली त्याच्यामुळे मनामध्ये एक फार मोठा संताप निर्माण झालेला आहे. जे लोकांना असं वाटत होतं की त्या ठिकाणी काश्मीरमध्ये आता पूर्व परिस्थिती राहिली नाही, परंतु काश्मीरची परिस्थिती काय बदललेली नाही. तीनशे सत्तर कलम लावून देखील काय परिस्थिती बदलली नाही. या ठिकाणी जे गृह मंत्रालय हे फेल्युअर आहे, इंटेलिजन्स फेल्युअर फेल्युअर आहे, तिथं एकही सुरक्षा रक्षक किंवा सीआरपीएफचा माणूस त्या ठिकाणी नव्हता. आणि आता उदाहरण सांगितलं, एक घोडेवाला, घोडेवाल्यानी ते मशीन गन धरण्याचा प्रयत्न केला त्याचा देखील त्या ठिकाणी हत्या केली. तर याला जे जाती धर्माचं स्वरूप दिलं जात आहे तसं स्वरूप न लक्षात घेता आपण केवळ भारतीयांवर हल्ला झालाय, भारतीय नागरिकांवर झाला हे लक्षात ठेवून सरकारने पावलं उचलले पाहिजेत. मला नाही वाटत की सरकार काय पावलं उचलते, कारण की त्यांचे मी आता सांगितलं त्यांचे मोडस ऑपरेंडी आहे, त्यांना हे देशात हे घडवायचं आहे आणि हे जर घडत असेल तर ते देश चालू शकतील, अन्यथा ते देश चालू शकत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी बिहार बिहार आणि पश्चिम बंगालचं हे इलेक्शन आहे ते आज गुजरात आणि हे जे आहे आता हिंदू मुस्लिम ते काढतील, तिन्ही राज्याचे इलेक्शन काढतील आता. आणि नाही काढता आलं तर मशीन तर आहेच त्यांच्याकडे, मशीनच्या माध्यमातून सुद्धा ते इलेक्शन काढतील. तर मी पिंपरी चिंचवड महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी या सर्वांचा या झालेल्या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि आपण सतर्क राहिलं पाहिजे. मीडियाकडून काय येत आहे, परिस्थिती काय आहे, प्रत्येक राजकीय कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, परिस्थिती लक्षात घेतली पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे. आपण कुणा कुठल्या कुणाचा निषेध करण्यापेक्षा परिस्थिती काय, त्या परिस्थिती कशामुळे निर्माण झाली हे देखील पाहिलं पाहिजे. तर हे जे सरकार आहे हे सरकार लवकरात लवकर जर गेलं तर या देशाचं कल्याण आणि संविधानाचं कल्याण आहे, संविधानाचं रक्षण होईल. कारण की आपण म्हणत होतो की हे ब्रिटिशांचं राज्य कधी संपणार, आता परिस्थिती आपण त्या काळात तर नव्हतो. आता परिस्थिती अशी आहे की बीजेपीचं मोदी आणि शहाचं सरकार कधी संपणार ही वाट आपण या ठिकाणी पाहतो. आणि म्हणून प्रत्येक राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांना सावध राहावं, जी काय परिस्थिती आहे ती परिस्थितीचं भान ठेवून आपण आपल्या पद्धतीने योग्य ते निर्णय घ्यावा. आणि पुन्हा या गोष्टीचा मी निषेध करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आमचे शहर प्रमुख.
पुलगामामध्ये शहीद झालेल्या या घटनेच्या बद्दल आणि या अमित शहांच्या बद्दल जे वक्तव्य केले ते अतिशय बरोबर आहे. कारण की जर समजा यांना जर देशामधल्या काही राज्यांच्या निवडणुका जर जिंकायच्या असतील किंबहुना देशाचे इलेक्शन जिंकायचे असेल तर असे कृत्य करणारे हे दोघ जण आहेत. आणि अमित आणि शहा हे अमित शहा आणि मोदी साहेब हे अतिशय घाणेरड्या रीतीनं या ठिकाणी देशाची वाट लावण्याचं काम या ठिकाणी ते करतात. आणि निश्चितच आज जे ज्या ठिकाणी हा बॅड हल्ला झाला त्याचा जर आपण आढावा घेतला किंवा त्या बाबतीत जर आपण चर्चा केली किंवा तिथल्या नागरिकांनी ज्या बाबतीमध्ये सांगितलं गेलं की ज्यावेळेस आपले लोक नागरिक त्या ठिकाणी फिरत होते, तर त्यांना विचारलं जायचं की तुम्ही कुठल्या कुठल्या धर्माचे आहेत किंवा कोण आहात, तर तुम्हाला या बाबतीमध्ये माहिती त्यांनी घ्यायची आणि त्याच्यानंतर मग त्या तिथं अमानुषपणाने गोळीबार करून तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी मारलं गेलं. म्हणजे अतिशय बेकार पद्धतीनं या ठिकाणी कृत्य झालंय. आणि मी तर म्हणतो की या सरकारने मला असं वाटतं की बाबा पाकिस्तानावरती ताबडतोब या ठिकाणी हल्ला करावा आणि मला वाटतं की एका दिवसामध्ये आपण पाकिस्तान जिंकू शकतो असं मला वाटतं. आपल्या देशाची आर्मी आणि आपल्या देशातील नागरिकांची ध्येयधारणा आहे आणि निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये असे प्रकार घडले नाही पाहिजे आणि ज्या पद्धतीनं हे प्रकार घडले त्याचा तीव्र शब्दामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं निषेध करतो आणि ज्यांनी या ठिकाणी ज्यांना शहीद झाले त्यांना या ठिकाणी पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि यानंतर समारोप माननीय आमचे मार्गदर्शक मानवजी कांबळे हे करतील, मी त्यांना विनंती करतो.
या दहशतवादी हल्ल्याचा मी इथं आपल्या सर्वांच्या वतीने पहिल्यांदा निषेध करतो. या हल्ल्यामध्ये ज्यांचा मृत्यू झाला त्या सर्व निधन झालेल्या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि माझ्या अगोदरच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या घटनेच्या संदर्भातलं विश्लेषण राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या प्रत्येक बाबतीतनं केलेलं आहे. पाकिस्तानवरचा आपला राग पहिल्यापासूनच आहे. पाकिस्तान आपल्या देशामध्ये काही अंतर्गत कलह माजवण्यासाठी म्हणून परत पहिल्यापासून काहीतरी कार्यक्रम करत असतो हे आपल्याला माहिती आहे. पण अशा पद्धतीचे ज्यावेळेला दहशतवादी हल्ले होतात त्यावेळेला आपल्या देशामध्ये कुठं ना कुठेतरी नजीकच्या काळामध्ये निवडणुका लागल्या असतात. पश्चिम बंगाल असेल, आता बिहारमध्ये असेल, या वर्षाच्या अखेरपर्यंत निवडणुका होणार आहे. आणि या दोन्हीही राज्यांमध्ये मुस्लिम मतांची संख्या मोठी आहे. आणि मग या राज्याचं, या देशाचं जे सरकार आहे त्या सरकारचे ज्या पद्धतीने चाललंय, ज्या विचाराने चाललंय, हिंदू राष्ट्र करायचं या संकल्पनेमधनं हे जे सरकार चालू आहे आणि हिंदू राष्ट्र सरकार करायचं असेल तर त्याला हिंदू आणि मुस्लिम असा रंग द्यावा लागेल हे त्यांना माहिती आहे. आणि म्हणून अशी प्रतिक्रिया, अशी अशा पद्धतीची कृत्या होणार हे बाबासाहेबांना माहिती होतं होतं म्हणून बाबासाहेब म्हणले होते की ज्या दिवशी ज्या वेळेला हा देश हिंदू राष्ट्र म्हणून होण्याच्या प्रक्रियेमध्ये येईल त्याच्यापेक्षा वाईट दिवस या देशाच्या आयुष्यामध्ये कुठलाच नसेल.
हिंदू राष्ट्र होणं म्हणजे काय? तर हिंदू राष्ट्र होणं म्हणजे या ठिकाणी अनेक धर्मातल्या लोकांना दुय्यम नागरिकत्व देणे आणि ती देण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा हा सगळा कार्यक्रम आहे. ते छप्पन इंच आणि ते अमित शहाच्या बद्दल आपण सगळेजण बोललो, त्यांनी काहीतरी कृती करावी, त्यांनी काहीतरी कृती करावी. कृती ते करतील या सबब या भ्रमामध्ये आपण राहायचं कारण नाही. ज्या देशाची सुरक्षितता त्याच्या ज्या गृहमंत्र्याच्या हातामध्ये असते किंवा त्याच्या नियंत्रणामध्ये असते, तुम्ही असाच एक गृहमंत्री निवडून दिलात की जो गुन्हेगार रेकॉर्डेड रेकॉर्डेड गुन्हेगाराच्या हातामध्ये या देशाचं संरक्षण दिलं आणि आपण अशी वेडी आशा करतोय की आता हे काहीतरी करतील आणि आम्हाला न्याय मिळवून देतील. अरे ज्यांनी गोधरा प्रकरणामध्ये निष्पाप हिंदूंचे पण बळी घेतले त्यांना आम्ही प्रधानमंत्री केलं आणि त्या प्रधानमंत्र्याकडनं आमची अपेक्षा आहे की हे सामाजिक सलोखा राखतील, ते या देशामध्ये लोकांना समान न्याय देतील अशी आम्ही अपेक्षा करतो. त्याला आम्ही स्वतःलाच फसवून घेत असतो. आपण या सगळ्या गोष्टींची जाणीव नीट करून घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीनं पावले उचलली पाहिजेत. केवळ निषेध करून चालणार नाही. आज परिस्थिती आपल्या देशाचा इतिहास आहे. ज्या ज्या वेळेला परकीय आक्रमण होतं किंवा ज्या ज्या वेळेला असं मोठं संकट येतं त्यावेळेला आपण सगळे एकत्र येतो. आजही आम्ही जर हे केंद्र सरकार या दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये कठोर भूमिका घेणार असेल आणि या दहशतवादाला पायबंद घालण्यासाठी काही चांगलं काम करत असेल तर आम्ही सगळे या सरकारचे विरोधक सुद्धा या सरकार बरोबर राहणार. राहण्याची आम्ही या ठिकाणी त्यांना अभिवचन पण देतो, पण हे त्यांनी कृती करावी ना. आम्ही जेव्हा असं सांगतो तेव्हा असं त्यांना वाटतं की आम्ही सरकार विरोधामध्ये बोलतो किंवा सरकारच्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये बोलतो म्हणजे आम्ही देशद्रोही आहोत. अशा पद्धतीने आमची ओळख केली जाते. आम्हाला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला जातो. मला तर मोठी गंमत वाटली. हा इथे कालच्या हल्ल्यामध्ये जे लोक जे मृत्यू पावले त्यांना श्रद्धांजली देण्याचा आणि दहशतवाद्यांचा धिक्कार करण्याचा कार्यक्रम आहे. त्याचा पत्र आपण पोलीस स्टेशनला दिलं, पोलीस स्टेशन आम्हाला नोटीस देतं. काय कसलं कसली कायदा आणि सुव्यवस्था आहे? अशी कायदा आणि सुव्यवस्था राहणार आहे? हे सगळं जे चालू आहे म्हणजे कुठल्या उद्देशानं लोक या ठिकाणी एकत्र येत आहेत? देशाच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये धोका निर्माण झाला आहे आणि त्या धोका लोकांच्या नजरेत यावा आणि ज्यांनी धोका केला त्यांचा निषेध करावा आणि जे लोक मृत्युमुखी पडले अपराध, जे निरपराध लोक, त्यांना श्रद्धांजली व्हायची. या कार्यक्रमामध्ये सुद्धा तुम्ही जर कायद्याचा भंग केला, तुम्ही जर आणखी काही केलं तर तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येईल, अशा नोटिसा तुम्ही आम्हाला देता.
आणि तरी आम्ही या सरकारकडनं अपेक्षा करतो की हे न्याय देतील. तरी आम्ही अशी अपेक्षा करतोय की हे सरकार आम्हाला न्याय देणार. आम्ही मूर्खाच्या नंदनवनामध्ये राहतो आहोत. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की जोपर्यंत खरी वस्तुस्थिती आपण समजून घेत नाही त्याच्या तोपर्यंत खरा आजार जोपर्यंत या देशाचा आम्हाला कळत नाही तोपर्यंत त्याच्यावर उपाय आम्हाला करता येणार नाही. पाकिस्तान हरामखोर आहे, हरामखोरच आहे, पण आमचे राज्यकर्ते काय सज्जन आहेत, आमचे राज्यकर्ते काय दुसऱ्या तांदळासारखे आहेत. ज्या ज्या वेळेला आदरणीय नरेंद्र मोदी कुठेतरी सहलीवर जातात, ट्रिपवर जातात, त्या त्या वेळेला कसा हल्ला होतो. पुलवामा कधी झालं, ते कुठे गेले ते फोटो काढायला, कुठलं ते फार काय ते त्याला म्हणतात, त्याच्यामध्ये जंगल सफारीमध्ये होते. आणि जे म्हणजे हल्ला झाला अकरा वाजता पुलवामाचा, सहा वाजता साहेबाला खबर लागली. तोपर्यंत तिथल्या राज्यपालांनी सांगून टाकलं की आपला दोष आहे. येऊन सांगितलं मोदी साहेबांनी, गप्पस, बोलायचं नाही. या पुलवामामध्ये आरडीएक्स कुठनं आलं, कुणी हल्ला केला, कसं झालं, कुठली गाडी आली, कोण कोण अतिरेकी होतो, गेल्या सहा वर्षामध्ये अजूनही त्यांना कळलं नाही. अरे कसले, मला शब्द माझे जरा इथे बिघडू शकतात, परंतु कसली व्यवस्था आहे तुमची? विश्वगुरु व्हायला निघाले तुम्ही. तुमच्या देशाचं जे गुप्तचर खातं आहे किंवा जे तपास यंत्रणा आहेत, दोन हजार लोक एकत्र येणार येतात तर त्या ठिकाणी चार महिने जो पर्यटनाचा काळ सुरू असतो त्यावेळी इतकी लोक तिथे येत असतात, तिथं बंदोबस्त ठेवता येत नाही तुम्हाला. आम्ही पाच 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 पंचवीस लोक पन्नास लोक इथे जमलो, किती सुरक्षा आहे बघा जरा, बघा मागं मोजा माणसं ती. हा पाच पन्नास, आम्ही पाच पन्नास लोक एकत्र येतो तर पंधरा वीस पोलीस आमच्या संरक्षणाचे, आमच्या संरक्षणाचे, आम्हाला बंदोबस्तच नाही, आमच्या संरक्षणासाठी असतात. आणि वीस हजार लोक त्या काश्मीरमध्ये, वीस दोन हजार लोक त्या काश्मीरमध्ये रोज एकत्र येतात आणि देशभरामध्ये लोक येतात. त्यांच्या सुरक्षेबद्दल तुम्ही इतकं दुर्लक्ष करत असाल तर तुमच्यासारखे नालायक राज्यकर्ते, तुमच्यासारखे या देशाच्या लोक, या देशातल्या लोकांचे शत्रू असलेले राज्यकर्ते मी तरी माझ्या माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये अनुभवलं नाही. गौतम भाऊ, हे अतिशय वाईट आहे. दहशतवाद्यांनी जे कृत्य केलं ते निषेधार्ह आहेच, पण या दहशतवाद्यांची ताकद वाढवण्याचं काम किंवा त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम कोण करतं? तर इथली जी ढिली किंवा इथली जी निकृष्ट झालेली सुरक्षा व्यवस्था आहे त्याच्यामुळे त्यांचं वय वाढतंय. अरे इथल्या सैनिकांचे युनिफॉर्म त्यांना मिळाले कसे, कोणी दिले, कशा पद्धतीने त्यांना मिळतात, कशा पद्धतीनं भर वस्तीमध्ये दहा दहा बारा बारा सैनिक त्या अतिरेकी सैनिकाच्या वेशामध्ये येतात आणि आमच्यावर हल्ला करतात, कसे करू शकतात? तुमच्या बॉर्डर सुरक्षित आहे तुम्ही सांगता. अरे गेल्या चार दिवसापूर्वी आम्ही शहाजी म्हणाले ना, की हा देश, या देशामध्ये एकही दहशतवादी वर डोकं करू शकणार नाही अशी आम्ही परिस्थिती निर्माण केली आहे. परत एकदा म्हणले होते एकतीस मार्च पर्यंत या देशामधले सगळं नक्षलवाद संपवून टाकणार आणि लगेच काल परवा नक्षलवादी हल्ला झाला. हे ठरवून करते, ते सांगते म्हणते आम्ही असं म्हणतो तुम्ही तसं करा, म्हणजे लोकांना संभ्रमामध्ये ठेवता येईल, लोकांना वेगळ्या विचारामध्ये ठेवता येईल. आज महागाईबद्दल बोलू का आपण? नाही बोलत. आज महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलतो का आपण? नाही बोलत. आज या ठिकाणी रस्त्यामध्ये हा जो मोठा प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे या सगळ्या देशामध्ये, त्याच्याबद्दल बोलतोय का आपण? नाही बोलत. शेतकरी रोज आत्महत्या करतोय, बोलतोय का आपण? नाही बोलत. आदिवासी रोज कुपोषणाने मरतोय, आपण बोलतोय का? नाही बोलत. हे आपण बोलू नये यासाठी अशा घटना घडवल्या जातात. ज्यावेळेला पाकिस्तानमध्ये सरकार असतं, पाकिस्तानच्या पाकिस्तानच्या निवडणुका असतात, त्यावेळेला पाकिस्तानमध्ये असे हल्ले होतात आणि ते सांगत असतात की काश्मीर त्या भारताच्या सैनिकांनी आमच्यावर हमला केला. तिथलं वातावरण बदलतं. त्या आपल्या देशामध्ये निवडणुका आल्या की पाकिस्तानाने आमच्या घरा आमच्या आमच्या देशामध्ये माणसं घुसवली आणि माणसं घुसली कशी? बॉर्डरवर तुमचे लोक करतात काय? मेंढ्या पाळतात, शेळ्या पाळतात, गोट्या खेळतात. मग हे काय, ही व्यवस्था करायची कुणी? या देशाची सुरक्षा ज्याच्या ताब्यामध्ये आहे, या सरकारच्या ताब्यामध्ये आहे, नरेंद्र मोदींच्या ताब्यामध्ये आहे. आता नरेंद्र मोदींचा एक व्हिडिओ पाहिला मी, इकडं आमचे लोक मेले, त्यांच्या आमचे लोक मृत्यू पावली आणि हे असे आता विमानात उतरलेत आणि बंदोबस्तामध्ये चालले, एअरपोर्टवर मिटिंग लावली. हे हे काय चाललंय का? आणि आमच्या आता ते आता आमचे हे बिचारे जे दुर्दैवाने मृत्यू पावलेले जे लोक आहेत त्यांचे मृतदेह ज्यावेळी येणार तेव्हा सकाळी आमचे ते एकनाथ शिंदे भाऊ म्हणाले आम्ही सगळे जाऊन विमानतळावर हे करणार, दर्शन घेणार, पण नशीब म्हणलेलं स्वागत करणार, आम्ही दर्शन घ्यायला जाणार, त्या श्रद्धांजली व्हायला जाणार. आणि त्यांच्या घरावर जे संकट आलं त्याच्यामध्ये बाहेर पडण्यासाठी काय करताय त्यांचं सांगा. एक आता मागे सांगितलं म्हणजे नेव्हीमध्ये काम करणारा जो आमचा जो सहकारी होता तो गेला, त्याच्या बायकोला किंवा त्याच्या मुलगी जी बारावी आता करते तिला काय तुम्ही देणार ते सांगा. हे जोपर्यंत होत नाही आणि इथल्या सामान्य लोकांना दिलासा मिळत नाही की हे सरकार माझं आहे, हे सरकार माझ्यावर संकट आलं तर माझ्या माझ्यासाठी उभं राहणार आहे, माझ्या जीवावर संकट आलं तर माझं संरक्षण करणार आहे. अरे गेल्या पाच सहा वर्षापासून गौतम भाऊ, मारुती भाऊ, मारुती भाऊंना माहित आहे, तुम्हाला माहित आहे का मला माहित नाही, पण कितीतरी आमचे सहकारी सीएए एनआरसीच्या बद्दल भांडत असताना, आंदोलन करत असताना आमच्या मुली सुद्धा त्या ठिकाणी मुस्लिम मुली सुद्धा सहा सहा वर्ष जेलमध्ये आहेत, त्यांना जामीन सुद्धा होत नाही. काय चाललंय काय? न्याय व्यवस्था पार बर्बाद करून टाकली, इथली सुरक्षा व्यवस्था बर्बाद करून टाकली, इथली लोकशाही बर्बाद करून टाकली, इथल्या संविधानावर हल्ले सुरू झाले.
हे सगळं सुरू असताना असा हल्ला झाल्यानंतर ज्यावेळेला तीस बत्तीस लोक आमचे त्या ठिकाणी मृत्यू पावतात, तो ह्या देशाचा लॉस आहे. हे देशाचं सगळ्यात मोठं नुकसान आहे. हे सगळे कर्ते सवरते लोक, ट्रिपला जाणारे लोक काय असे जात नाही कोण, असं चौकामध्ये उभे राहून हात पुढे करणारे लोक जात नाहीत तिकडे ना. जे उत्पादन करतात, जे कार्यक्षम आहेत, जे निर्मिती करतात, असेच लोक आठ दिवस, चार दिवस, पाच दिवस सुट्टी मिळेल त्या ठिकाणी काहीतरी दिलासा मिळवण्यासाठी मग जातात, त्यांच्यावर हल्ले होतात. हे देशाचं नुकसान आहे. हे मोदी साहेबांना आणि या अमित शहांना समजणार कधी? नाही समजणार. कसं समजेल? त्यांनी कधी हे एवढा एवढ्या मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहिलं ना, त्याला बायकोचं दुःख नाही समजलं, त्याला आमच्या लोकांचं काय दुःख समजणार? ज्या या सगळ्या लोकांना या गुन्हे जो गुन्हेगार माणूस आहे तो गुन्हेगार माणूस काय मानवतेनं कशा कशा पद्धतीने या सगळीकडे पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. राजकीय दृष्ट्या थोडं छान झालं पाहिजे. आणि गौतम भाऊ हे जे धर्माचे कलर द्यायचा प्रयत्न केला, कशासाठी केला माहिती? कशासाठी केला? ते राहुल गांधी आणि सगळे इंडियावाले जे जातनिहाय जनगणना मागतात, त्या जातनिहाय जनगणनेमुळे लोक शहाणे होणार आणि कुणाचा किती वाटा आमच्या हिशोबामध्ये त्याचा मागणी करणार. म्हणून मग तुम्ही जातीमध्ये नाही, तुम्ही धर्मामध्ये एकत्र आलं पाहिजे. ते दोन मुसलमान मारले ह्या माहितीमध्ये सांगणार नाहीत. दोन मुसलमान यादीमध्ये नाव आहे दोन मुसलमान मेले, पण ते सांगणार नाही. आणि त्याच्याबद्दलचं विश्लेषण आपण नंतर करू कधीतरी, आता वेळ नाही तो. पण प्रश्न असा आहे की अशा घटना घडत असताना तुम्ही आणि मी समाज म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून, संविधानाच्या संविधानाचा आपण अनुयायी म्हणून, या लोकशाहीचे आपण अनुयायी म्हणून किंवा लोकशाहीमध्ये नागरिक नागरिक म्हणून, आणि तुमचे आमचे पूर्वज, तुमचे आमचे या पूर्वजांनी बलिदान देऊन जे स्वातंत्र्य मिळवलेलं आहे, त्या आमच्या पूर्वजांना जेलमध्ये टाकण्यासाठी ज्यांनी षडयंत्र केलं त्यांच्या ताब्यामध्ये सत्ता आहे. माझा बाप मिलिटरीमध्ये होता, मला माहित आहे. कुणी कुणी काय काय केलं ते मला चांगलं माहित आहे. त्याच्यामुळे ह्या लोकांच्या हातामध्ये आपण सत्ता दिली, ह्या आमच्या दुश्मनांच्या हातामध्ये सत्ता मिळाल्यानंतर ते आमचं कल्याण करतील कसं, हा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. मी या ठिकाणी अधिक न बोलता महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व समाविष्ट ज्या पक्ष आणि संघटना आहेत, मग त्याच्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सहभाग आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सहभाग आहे, समाजवादी पक्षाचा सहभाग आहे, स्वराज इंडियाचा सहभाग आहे, याच्यामध्ये आणखी बाकीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मोठा पुढाकार आहे, छावा युवा महासंघ, छावा युवा मराठा महासंघ आहे, संभाजी ब्रिगेड आहे, या ठिकाणी अनेक सगळे सगळे सहकारी आमचे. राष्ट्रीय काँग्रेस सगळ्यात पहिल्यांदा नाव घेतलं दादा, एवढं कळतंय की दादा मला. काल जे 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 मृत पावले त्या सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या सरकारचा आणि दहशतवादी सरकारचा आणि दहशतवाद्यांचा मला जरा कमालच वाटली बरं का ही वाचलं वाचून. म्हणजे दहशतवादी आणि सरकार या देशाचे दोन्ही सारखेच आहेत, हे गोष्ट लक्षात घ्या. ज्यावेळेला दहशतवाद्याचा आम्ही निषेध करतो त्यावेळेला सरकारचा निषेध करतो. दहशतवाद्यांची भूमिका आणि या सरकारची भूमिका आमच्यामध्ये आपसामध्ये कलह निर्माण करण्याचं काम हे सरकार करतंय आणि आमच्यामधल्या लोकांना मारण्याचं काम हे दहशतवादी करतायत. त्याच्यामुळे दोन्ही सारखेच आहेत. या दहशतवादी सरकारचा सुद्धा मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने निषेध करतो आणि या ठिकाणी विनंती करतो आपल्या सर्वांना की आपण एक मिनिटभर शांतपणे उभं राहून या मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहूया.